Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी विधानसभा RPI Athawale गटाला सोडवावी, अन्यथा तीनही मतदारसंघात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचं म्हणजेच महायुतीचं काम करणार नाहीत, याबाबत आम्ही ठाम असल्याचं Republican Party of India Athawale गटाचे शहराध्यक्ष कुणाल वाव्हाळकर यांनी महायुतीला इशारा दिलाय. सध्या विधानसभेचा वार महाराष्ट्रभर वाहू लागलेला आहे आणि यात पिंपरी विधानसभा ही अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एकूण 3 प्रभाग आहेत, पिंपरी चिंचवड, भोसरी आणि यामध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून पिंपरी विधानसभा सोडवावी अशी मागणी कुणाल वाव्हाळकर यांनी केलेली आहे. आणि याबाबतीत त्यांनी पिंपरी चिंचवड शहरामधील कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. बैठक झाल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना हे विधान केलेलं आहे.
Republican Party of India Athawale हा पक्षाच्या आम्ही ही जागा पिंपरी विधानसभेची जागा आम्ही मागणार आहोत आणि ते आम्हाला भेटलीच पाहिजे, कारण की 2014च्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष हा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष, ज्या 48,000 मतदान आम्हाला ताईंच्या माध्यमातून पडलेलं आहे आणि तो पक्ष जर रिपब्लिकन पक्षाला या भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा जर पिंपरी सोडले नाही तर आम्ही तिन्ही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं, राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं काम करणार नाही आहोत आणि याच्यावरती आम्ही ठाम आहोत.
इथून मागे
शहराध्यक्ष मागील 4 महिन्यापासून ते झालं असेल, पिंपरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा असेल, पिंपरी असेल, या तिन्ही विधानसभेमध्ये उमेदवारांची चाचपणी आपण केली आहे का?
हो, नक्कीच उमेदवारीची चाचपणी केलेली आहे आणि आमच्या पक्षामध्ये आणखी भरपूर कार्यकर्ते इच्छुक आहेत, आम्हाला अप्रोच होत आहेत, आम्हाला जागा मागतात, बाबा निवडणूक आम्हाला लढवायची आहे. आम्हाला भरपूर कार्यकर्ते फोनवरती कॉन्टॅक्ट करून आमच्या पक्षाकडे येण्याचा रेटा वाढला आहे.
सध्या मागील निवडणुका पाहता विधानसभेच्या पिंपरी विधानसभेचा चेहरा म्हणून चंद्रकांत सोनकांबळे यांचं नाव परिचित आहे. येत्या विधानसभेमध्ये तेच नाव राहणार आहे की नाव बदलण्याची कुठं चर्चा आहे? आणि जर पक्षाला जागा नाही दिली पिंपरी विधानसभेची तर तुम्ही कार्यक्रमामध्ये जाहीर केलं होतं की पिंपरी विधानसभा तुम्ही लढणार.
रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या चंद्रकांतताई सोनकांबळे आहेत आणि ह्या सक्रिय 40-45 वर्षापासून पक्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत रिपब्लिकन पक्ष हा घरोघरी पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून फर्स्ट प्रायोरिटी म्हणून आम्ही शहर कार्यकारिणीच्या वतीने ताईंचंच नाव मी माझ्या लेटर हेडवरती साहेबांना आम्ही देणार आहोत, कारण की सुशिक्षित आणि सुसंस्कृत नेतृत्व आपल्याला आपल्या समाजापासून लाभलेलं आहे आणि त्या नेतृत्वाला आम्ही पाठिंबा देण्याचं आम्ही काम करणार आहोत.
नाही, माझं काम चालूच आहे. आता मध्ये पूर आला तेव्हा आम्ही लातूरमध्ये सगळ्या ठिकाणी फिरलो आणि सगळ्या नोंदी, पूरग्रस्तांच्या नोंदी आम्ही व्यवस्थित केलेल्या आहेत.
आमची कामं चालू आहेत आणि निवडणुकीच्या माध्यमातून पण चालू आहेत कामं. परंतु आता इच्छुक वाढलेले आहेत आणि RPI मधून ते इच्छुक आहेत. RPIमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे 10 वर्ष, 20 वर्ष ते काम करतात, त्यांना तिकीट मागायचा 100% अधिकार आहे. तिकीट द्यायचं कोणाला 100 आठवड्यामध्ये निर्णय घेतो, त्याप्रमाणे इथली निवडणूक लढवली जाईल. परंतु जे पक्षामध्ये नवीन येतात, आठवले साहेबांचा फोटो लावतात, अशांना मात्र कुठल्याही पद्धतीचं तिकीट देणं हे आम्हाला शक्य नाही.
सध्या एकंदरीत आता आपण पाहतोय की पिंपरीचं वातावरण जे आहे चिंचवड आणि भोसरीपेक्षा जास्त वातावरण गरम आहे. अजितदादा हे आता महायुतीमधले एक घटक आहेत, त्यांचा स्टँडिंग आमदार असल्यामुळे त्यांचाही जोर या पिंपरी विधानसभेवर असणार आहे. जर ही जागा उद्या पिंपरी विधानसभेची जागा जर सुटली नाही तर आपल्या माध्यमातून पिंपरी विधानसभा लढवली जाणार आहे.
पिंपरी ही जागा रिपब्लिकन पक्षाची येणारी जागा आहे. मित्रपक्ष महायुतीमध्ये RPI हा सुद्धा मित्रपक्ष आहे आणि मित्रपक्षाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठंतरी जागा देणारच ना महायुती, आणि कुठंतरी देणार असतील तर पडणारी जागा देण्यापेक्षा निवडून येणारी जागा दिलं तर ती फायद्याची आहे ना. पडणारी जागा तर आम्ही कोणी घेणार नाही. आणि अजितदादांच्या ज्या काही 40-50 जागा आहेत तर त्या जागेमध्ये एक पिंपरी जर RPIला सोडलं तर काही फरक पडणार नाही. त्या बदल्यात त्यांना दुसरी कुठली चांगली जागा मिळू शकते किंवा RPIच्या वाट्याला जी जागा असेल महाराष्ट्रात दुसरी तिथली जागा राष्ट्रवादीला देऊ शकतो आणि इथली जागा आम्ही घेऊ शकतो. इथं आम्हाला 50,000च्या आसपास मतं मिळालेली आहेत. इथलं चांगलं एवढं चांगलं सीट सोडून पडणारी घेण्यात काय पॉईंट नाही ना. कारण आतापर्यंत आठवले साहेबांनी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर युती केलेली आहे त्या सगळ्या पक्षांनी पडणाऱ्या जागा दिलेल्या आहेत. निवडून येणाऱ्या जागा कोणीही दिली नाही. ती दिली फक्त मागच्या वेळेला भाजपने 2014ला, तेव्हा ती आम्हाला आठवले साहेबांनी मिळाली. पण जरी तिथे मेंबर राष्ट्रवादीचा असला किंवा अजितदादांची जरी जागा असली तरी ही एक जागा बदलून आम्हाला मिळाली पाहिजे ही आमची विनंती आहे आणि आग्रह असणार आहे.
तुम्ही आता जी लोकसभा झाली, लोकसभेमध्ये श्रीरंग बारणे निवडून आले, त्यांना पिंपरी विधानसभेमध्ये जो मताधिक्य मिळालं त्या मताधिक्यामध्ये RPIने मोठ्या प्रमाणात काम केलेलं दिसतंय, इतर कुठल्या पक्षाने पिंपरीमध्ये काम केलं तर दिसून आलं नाही. जेणे की आपण RPIच्या माध्यमातून मोठा मेळावा देखील घेतला होता, त्या मेळाव्यात आठवले साहेब सुद्धा आले होते आणि बारणेंना त्याचा खूप मोठा फायदा झाला. ह्या विधानसभेमध्ये बारणे आपल्या मागं उभं राहतील असं आपल्याला वाटतंय,
100% बारणे साहेब उभे राहतील, कारण बारणे साहेबांचं काम आम्ही 3 निवडणुकांमध्ये आम्ही काम करतोय, 15 वर्षापासून बारणे साहेबांचं काम करतोय. महायुती म्हणून त्यांना तिकीट मिळालं तर आम्ही 100% काम करतो, कुठलाही वाद न ठेवता. त्यांना आम्हाला तिकीट मिळालं तर त्यांनाही काम केलं पाहिजे, फक्त काम नाही केलं पाहिजे, निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, तर खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पक्षाला न्याय दिल्यासारखं होणार.
कारण त्यांच्या माध्यमातून देखील पिंपरी विधानसभेची जागा मागितली जात आहे. मग ही जागा RPIला सोडण्यासाठी त्यांच्याकडे काय?
नाही, आता कसं आहे, कुठलाच पक्ष किंवा आमच्याकडे उमेदवार नाही असं म्हणता येणार नाही. इथे शिंदे गटाकडे उमेदवार इच्छुक कोणी नव्हता, परंतु आता त्यांनी तयार केलेले आहेत उमेदवार, त्यामुळे त्यांना त्यांच्या अस्तित्वासाठी उमेदवार दाखवावे लागणार आहेत. आणि हे प्रत्येक पक्षच करतो.
परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये RPIला जागा देणं महत्त्वाचं आहे. तर न्याय दिल्यासारखं होणार आहे, अन्यथा महायुतीकडून अन्याय होईल पिंपरी जर नाही दिली तर.
एक शेवटचं म्हणजे जाता आता पिंपरी विधानसभेच्या माध्यमातून आता पिंपरी विधानसभेमध्ये नवीन चेहरे येतात, ते जुने चेहरे येतात, तुम्हाला प्रतिस्पर्धी म्हणून ताकदवर चेहरा कोणता वाटतो?
मला ताकदवर चेहरा येतही नाही. जे जे आता सिटिंग आमदार आहेत ते सुद्धा ताकदवर नाही. मग कसं आहे, पिंपरी मतदारसंघ हा जरी मागासवर्गीयांचा असला तरी सुद्धा मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि मागासवर्गीयांचे जे प्रश्न आहेत तेच मुळात लोकांना माहीत नाही. जे उमेदवार आज बाशिंग बांधून उभे आहेत, इच्छुक आहेत, ते त्यांना फक्त असं वाटतं की फ्लेक्स छापले, पत्रकं छापली, साड्या वाटल्या किंवा पार्ट्या दिल्या की आपण उमेदवार होऊ शकतो. तसं नाही, ते तुम्हाला त्या मतदारसंघाचे प्रश्न माहिती पाहिजे आणि ज्या तळमळीनं ते प्रश्न तुम्ही सोडवले जाणार आहेत तो पिंडच मुळात त्यांचा नाही.
आता जाता आता शेवटचा प्रश्न, आज शहर कार्यकारिणीची निवड झाली, या कार्यकारिणीमध्ये तुम्ही स्वतः होतात, काही पक्षातून बाहेर गेलेले लोक परत पक्षात आहेत आणि एका माजी नगरसेवकाचा देखील तुम्ही समाचार घेतलेला आहे, मीटिंगमध्ये दिसून आला. नक्की काय आज शहराध्यक्ष कार्यकारिणी निवड झाली आणि काय चमत्कार घेण्यामागचं कारण काय?
नाही नाही नाही, कसं आहे, पक्षाला शिस्त लागली पाहिजे. आठवले साहेबांचा फोटो कोणी कधी कसंही वापरतो, तर आमचं म्हणणं की तुम्हाला जर फोटो आठवले साहेबांचा लावायचा आहे तर तुम्ही मनापासून लावा आणि तुम्ही लावताना काय नातं ठेवून लावताय? आठवले साहेब देशाचे मंत्री आहेत, आज सामाजिक न्यायमंत्री आहेत, मंत्री म्हणून लावताय का रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणून लावताय, याचा आधी खुलासा झाला पाहिजे. निवडणूक आली म्हणून आठवले साहेबांचे फ्लेक्स लागतात, नाहीतर मागच्या 2 वर्षामध्ये आठवले साहेबांच्या वाढदिवसाला सुद्धा इथं कोणी फ्लेक्स लावला नाही. त्यामुळे ही जी बेगडी प्रेम जे आता आहे आठवले साहेबांवरती हे कोणी दाखवू नये. आणि मी आज लिहून देते, निवडणूक विधानसभेची संपली की 2 महिन्यानंतर पुन्हा कुणी आठवले साहेबांचे फ्लेक्स लावणार नाही, तो आम्हीच लावणार आहोत, हे आम्हाला आजही माहिती आहे. त्याच्यामुळे आज किती कोणी चालबाजी केली, किती कोणी कातडं पांघरलं की मी RPIचा, हे सगळं झूट आहे, सगळं खोटं आहे. 2 महिन्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी समोर येतील.
कुणाल वावळकरांची जी शहराध्यक्ष ची कार्यकारिणी आहे आज जाहीर झाली, काय सांगाल आणि काय शहराध्यक्षांना तुमच्या सूचना असतील?
मुळात कुणाल वावळकर हे अतिशय चांगले अध्यक्ष शहराला लाभलेले आहेत. त्यांनी मागच्या 4 महिन्यामध्ये लोकसभेची निवडणूक जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने हाताळली. रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व या शहरामध्ये टिकवून ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अनेक ज्यांच्यावर अन्याय होतो अशा अनेक घटना, परवा मराठा समाजाच्या महिलेला प्रॉपर्टीपासून वंचित ठेवणारी जी त्यांची मुलं होती त्या सगळ्यांना, त्या महिलेला न्याय मिळवून देण्याचं काम कुणाल वावळकर यांनी केलेलं आहे. सर्व जाती धर्माचे लोक पदाधिकारी आज त्यांच्यासोबत आहेत. महानगरपालिका असेल, तहसीलदार असेल, पोलीस कमिशनर असेल, या सगळ्या ठिकाणची कामं ते स्वतः करत असतात आणि पक्ष म्हणून एक वेगळं अस्तित्व निर्माण कुणाल वावळकर यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या कारकिर्दीत 100% पक्ष मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, संघटन वाढणार आहे. कुणाल वावळकरला मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि अतिशय चांगलं काम कुणाल वावळकर यांचं आहे.
पिंपरी विधानसभेमध्ये जे वातावरण आता आहे, अनेक पक्षातले नेते जे आहेत चिंचवड भोसरी मतदारसंघात निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दाखवत नाहीत, पण पिंपरीमध्ये जोर धरून आहेत. याच कार्यकाळामध्ये अचानकपणे आज शहराची कार्यकारिणी घोषित होते आणि रिपब्लिकन पक्षाची जी ताकद आहे ते अचानकपणे आज शहरामध्ये दाखवण्याचा जो प्रयत्न होतो, नक्की काय एकंदरीत वातावरण?
एकंदरीत वातावरण असं आहे की सगळे कार्यकारिणी आम्हाला द्यायचीच होती आणि रिपब्लिकन पक्षाची जम्बो कार्यकारिणी आमचं ठरलेलं आहे करायचं की या शहराला जबरदस्त तरुण कुणाल वावकर हा आदर बॉडीला अध्यक्ष मिळालेला आहे.
इकडे.
आणि प्रत्येक वार्डाची आम्हाला बांधणी करायची. का करायची तर प्रत्येक वार्ड, भोसरी विधानसभा असेल, चिंचवड असेल विधानसभा आणि पिंपरी असेल, आम्ही सगळ्या विधानसभेमध्ये सर्व आता नव्याने जे आहे पूर्ण परत एकदा आपले बोर्ड लागणार आहेत, परत नव्याने कार्यकर्ते काम करणार आहेत. आणि पिंपरी मतदारसंघातले तर आम्ही ती मागणारच आहे. आता मागणार म्हणजे 100% मागणार, का तर आम्हाला मतं चांगली मिळालेले आहे, शिलाई मिशीन चिन्ह होतं आमचं, आणि म्हणून मला म्हणायचं 48,000 आम्हाला मतं मिळाली त्यावेळेस. आम्ही पैसे आमच्याकडे नसताना जनता आमच्या संगती आताही पिंपरी मतदारसंघातले सर्व जाती धर्मातले मतदार म्हणतात की रिपब्लिकन पक्षाचा आमदार झाला पाहिजे. आणि आमची इच्छा आहे की जी काय फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, आपले अजितदादा असतील, त्यांनी हे RPIला जागा सोडली पाहिजे. आता विधानसभेवर ते गोरखेला घेतलं, आम्हाला घेतलं का? आमचे मतं एवढं असताना त्यांना जर ती आम्हाला द्यायची होती आमच्याला पक्षाला, ती दिली नाही, मग आम्हाला ही जागा दिली पाहिजे ना का? त्यांनी विधानसभेवर आमचा विचार केला नाही.
पिंपरी विधानसभेचा तुमचा ठोस चेहरा कोणता आहे?
ठोस चेहरा आहे का? आता बरेच जण आहेत पण ठोस चेहरा आहे. आता सांगायची गरज काय तुम्हाला ठोस चेहरा की तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. मी ऐका ऐका ऐका, मी बी मागतोय ना, शेवटी बघू मग काय करायचं ते.
नाही, चेहरा
शेवटी काय करायचं मी बी ठरवणार ना. आणि चेहरा तर आहेच की आता ताई ठीक आहे, ताई चांगलं काम आहे, त्याला मतं मिळालेले आहेत. मी स्वतः ते प्रचार प्रमुख होतो आणि आता सगळे काय आमचे पहिले दुसरे तिकडे गेलेले ती बी आली आता इकडे. आता आम्ही एक करणार आहे की आठवले साहेब जो निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. आणि तुम्ही माझ्याकडे हसताय बोलताय, आठवले साहेबांनी सांगितले की मी काय कुठे जात नाही. आणि म्हणून फक्त BJPनं जर आमची वाट लावली तर आम्ही BJPची वाट लावणार, मग काय होईल ती चालेल. आम्हाला पिंपरी मतदारसंघ त्यांनी दिलाच पाहिजे. आणि त्यांची जर हे असेल तर ऐन टायमाला आम्ही त्यांना हे करू, अजिबात ऐकणार नाही आम्ही. आम्हाला मतदारसंघ पाहिजे.
आता पिंपरी विधानसभेमध्ये इतके वर्ष झालं, 40 वर्षापासून RPIमध्ये बाळासाहेब भागवत असतील, सोनकांबळे असेल किंवा विविध चेहरे आहेत, हे नामांकित चेहरे आहेत आणि शहराला फार म्हणजे गल्ली बोळापासून झोपडपट्टीपासून जाणतं. उद्या जर भविष्यामध्ये जागा नाही सोडली तर बाळासाहेब भागवत बंडखोरी करून RPIच्या माध्यमातून निवडणूक लढवतील का?
नाही ना, आठवले साहेबांना जर म्हणले लढव तर लढवणार. आठवले साहेबांना सांगितले की लढव की पाड समोरल्याला, ते कोण असेल त्याला पाडून टाक, दुसरीमध्ये पाडा, इकडं पाडा, तर पाडणार ना. पण शेवटी जर साहेबाचा आदेश आम्ही पाळणारी माणसं आहे, ते लक्षात घ्यायचं. आणि त्यांच्या विरोधात काम करायचं. आता तुम्हाला माहिती आहे, आता सांगायचं म्हणजे सोलापूरला काय झालं, RPIला खासदारकी जागा सुटली नाही, पडली. जर RPIला दिली असती निवडून आली असती, 100% आली असती निवडून. त्याला जी जागा गमावल्या लागल्या ते RPIमुळे गमावावं लागल्या. RPIला जागा 1-2 द्यायला काय हरकत नव्हती. 2 खासदार झाले असते, BJPचं फार केंद्रात नाव झालं असतं की RPIला न्याय दिला, पण त्यांनी केलं नाही ते काम. तसं आमच्या स्वबळावर नागालँड स्टेटमध्ये 2 आमदार आलेले, 4 सेकंड नंबरला पडलेले. तसं आम्ही RPIची जागा सोडणार नाही. आठवले साहेबाला आम्ही साकडे घालणार आहे. आणि आमची विनंती आहे मित्रपक्षाला, हा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतं RPIला मिळायची, शिलाई चिन्ह होतं आमचं, आम्हाला जागा सोडलीच पाहिजे. आमच्यात वाद नाही. आठवले साहेब जो चारा देतील त्याचं मी काम करायला तयार आहे. आणि आम्हाला आमदार पाहिजे, बाबासाहेबांचं स्वप्न साकार.
तुम्ही म्हणता की RPI pattern चालले, तिथे भाजप पडले, एकीकडे मनोज जरांगे म्हणतात की मराठा मतदानामुळे भाजप हारली.
हा?
नेमकं काय चाललं?
नाही नाही, ते तर आहे, त्यांचं काम ती करतात, त्यांना आरक्षण पाहिजे, ते त्यांचं काम करतात. RPI आमचं काम करतो, आमची टायल आमची आम्ही बघतोय. आम्हाला जागा नाही सुटली तर आम्ही आमचं काम करू ना. जरांगे काय करतात ते जरांगेचे त्यांचं काम ते करतील, पण आमचं आम्हाला जर मित्रपक्षाने न्याय नाही दिला तर आम्ही का काम करायचं त्यांचं? हां, नाही करणार.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.